नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात 7 Star News. कडेगाव पोलीस स्टेशनच्या नूतन पोलीस निरीक्षकांच्या वाहनधारकांवरच्या दबंग कारवाईने वाहनधारकांची चांगलीच भंबेरी उडाली. कडेगाव पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस यांनी कडेगाव चौकात अचानक पोलीस कर्मचारी तैनात करून लायसन नसणाऱ्यांवर कडक कारवाया केल्या. यावेळी लायसन्स व कागदपत्र नसणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच भंबेरी उडाली. तर नुकत्याच नूतन आलेल्या पोलीस निरीक्षकांनी सिंघम एंट्री करत कडेगाव वाहतूक नियंत्रणासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसून येत आहे. नूतन पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस यांच्या एंट्रीने अवैध धंद्यांचेही चांगलेच धाबे दणाणले आहेत.
2 दिवसापूर्वी कडेगाव पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे. कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये चार्ज घेतल्यानं मी जर का सगळ्यात प्रथम जर का काय अनुभवलं असेल तर इथं वाहतुकीची शिस्त नाही आहे आणि वाहतूक नियमांचं पालन केलं जात नाही. त्यामुळं आज पोलीस स्टेशनमधील जवळजवळ 40% कर्मचारी हे आज नाकाबंदीसाठी मी लावलेले आहेत आणि आज मोठ्या प्रमाणावर नाकाबंदी करायला लागली की लोकांना पोलिसिंग म्हणजे काय असतं किंवा ट्रॅफिक नियमाचं पालन का करणं आवश्यक आहे या गोष्टीची जाणीव व्हावी या दृष्टीनं हा प्रयत्न आहे. कडेगाव पोलीस स्टेशन तसं सेन्सिटिव्ह पोलीस स्टेशन आहे, राजकीयदृष्ट्यासुद्धा सेन्सिटिव्ह आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित काम करून लोकांची मनं जिंकण्याचा हा माझा उद्देश राहील. लोकांना बरोबर घेऊन काम करण्याची माझी सवय आहे. यापूर्वी गडहिंग्लज पोलीस स्टेशनला होतो, तिथेसुद्धा सर्व लोकं ही माझ्या बरोबरीनं कुठल्याही कार्यक्रमात सहभागी होत होते. तशीच मी इथल्या नागरिकांना पण विनंती करतो की त्यांना कुठलंही काहीही अडचण असेल तर माझा दरवाजा 24 तास उघडा आहे, आपण कधीही येऊ शकता आणि मला भेटू शकता. मला भेटण्यासाठी कोणाला बरोबर घेऊन येण्याची गरज नाही आहे. हे नागरिकांनी अगदी मनात ठाम ठेवावं आणि मी तुमच्यासाठी आहे, तुम्ही माझ्यासाठी नाही आहे. तर सरकार मला पगार देतं आहे म्हणून आज मी तुमच्या सेवेसाठी इथं उपलब्ध आहे. एवढंच सांगून मी कडेगावकरांना विनंती करीन की मी जे काम करीन त्यात मला सहकार्य करावं हीच विनंती.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.